नमस्कार, आजीचे संस्कार वर्गामध्ये तुमचे स्वागत. मोरपंखात रंगाची गुंतागुंत असूनही त्याच्यासारखे अप्रतिम सौंदर्य केवळ त्याच्याकडेच असते. आयुष्याचंही असंच असतं. सुख, दुःख, प्रेम, द्वेष, मनातील भावना, आपुलकी अशा अनेक धाग्यांची गुंतागुंत असूनही ते सुंदरच असतं. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपला विषय आहे पावसाळ्यातील मजा आणि पावसाचे महत्त्व. पाऊस पडणे ही नैसर्गिक घटना आहे. वातावरणातील पाऊस बाष्पेचे द्रवीकरण होऊन पाऊस पडतो. पावसाळा हा एक ऋतू आहे जो जून ते सप्टेंबर या दरम्यान येतो. या काळात नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे भरपूर पाऊस पडतो. पावसाळ्याला ग्रीन सीझन किंवा ग्रीन ऋतूही असे म्हणतात. भारतातील उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या ऋतूपैकी जून ते सप्टेंबर महिन्यात च्या दरम्यान असणारा असेही म्हटले जाते. पावसाळा हा ऋतू सर्वांनाच खूप आवडतो. पावसामुळे निसर्गात खूप बदल होतात. उन्हामुळे जमिनीत खूप उष्णता वाढलेली असते. अशावेळी खरंच पावसाची खूप गरज असते. पाऊस पडल्यामुळे जमीन शांत होते. सुरुवातीला काही प्रमाणात उष्णता वाढते, कारण तापलेल्या जमिनीतील उष्णता वाढते. पण जेव्हा 2-3 वेळा पाऊस पडतो तेव्हा मात्र जमीन शांत होते आणि वातावरणात बदल होतात. आणि खरंच आहे, पूर्वीचे लोक सांगतात की पहिल्या पावसाने भिजल्याने आपल्या शरीराची रोगराई निघून जाते, अंगातील उष्णता, घामोळ्या निघून जातात. मुलांना तर खूप आनंद वाटतो. अगदी कधी पाऊस पडेल आणि कधी आपण पावसात भिजू. अशा वेळी मुले पावसात नाचू लागतात आणि म्हणू लागतात, "ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा." पाऊस कधी रिमझिम येतो, कधी धो धो पडतो. पाऊस पडल्यामुळे नद्या नाले वाहू लागतात. शेतकरी शेताच्या कामाला सुरुवात करतात. शेतामध्ये पिके डोलू लागतात. पावसात मुलांना शाळेत जाण्याची वेगळीच मजा वाटते. मग काय, मुले आपली रेनकोट, छत्री घेऊन शाळेत जातात. छोटी मुले कागदाच्या होड्या करून पावसाचा आनंद घेतात. मग पाऊस कधी इतका पडतो की मुलांना सुट्टी मिळते. आकाशात इंद्रधनुष्य पाहायला मिळतो. मग काय, मुलांना खूप आनंद होतो. सर्व ठिकाणी बेडूक डराडरा करतात, मोर नाचू लागतात. पाऊस हा निसर्गाची देणगी आहे. पावसाचे पाण्याने पाण्याचा प्रश्न सुटतो. नद्या नाले वाहून तुडुंब भरतात. डोंगरावरती तर जणू काही धरणी मातेने हिरवा शालू घातला आहे असा भास होतो. पावसाळ्यात जेव्हा ढग खाली येतात तेव्हाची अगदी मजाच वेगळी असते. परंतु पाऊस आजकाल अनियमित होऊ लागला आहे. यामुळे प्रदूषण, पिकांचे नुकसान होते. मात्र पावसामुळे निसर्गाची शोभा वाढते. पाणी व झाडे यांना मुळाशी पाऊस मिळाल्याने त्यांना वर्षभरासाठी ऑक्सिजन मिळतो. समुद्राला मोठी भरती येते. तो सर्व चराचरात चैतन्य निर्माण करतो. म्हणून आपण धरणी मातेला सुजलाम सुफलाम म्हणतो. त्यामुळे पावसाळा या ऋतूला सर्व ऋतूंचा राजा म्हटले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.